हॅलो नमस्कार. तर आज ब्लॉग करण्याचं कारण म्हणजे आज मी दाखवणार आहे कोकणचा मेवा आणि एक गुड न्यूज आहे, तर तीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर ती माझ्यासाठी सरप्रायझिंग होती. आणि हे जे कोकणचा मेवा आहे ना, तर आता माझ्या घरात ते शिमग्याला गावाला गेलेले पालखीसाठी, तर हे माझ्या जिजूंनी आणलेले खरं तर. तर हे म्हणजे अळूची पानं, काजू आणि कोयरी फणस म्हणजे फणसाची भाजी करायला आणली आहे. तर ही काजूची क काजूच्या बिया आहेत ना, त्या थोड्या काळ्या पडल्या, कारण का मी ना त्या आणून ना दोन तीन दिवस झालेत, तर ते मी ठेवलेलं आहे एका बाजूला, तर त्या थोड्या काळ्या पडल्यात. आणि आता आहे ना मी फणस आहे ना चिरायला घेते, म्हणजे फण को फणसाची भाजी करायला घेते, त्याला कोयरी बोलतात आमच्याकडे. तर ती आता भाजी करायला घेते आणि त्याच्या वरचा आहे ना तो बोंडू, म्हणजे फणसाच्या वरचा देठ, तर त्याच्यात ना कसं चीक येतो ना, म्हणून त्याला कपडा गुंडाळून आणलेला आहे. तर कसं चीक सगळीकडे नको पडायला म्हणून. आणि मी आता फणस आहे ना तो कापून घेते, म्हणजे त्याची भाजी करण्यासाठी. तर ती विळी आहे ना ती लई चपटी आहे, म्हणजे असं जरा खाली, म्हणजे मी अजून माझ्या लग्नाला पाच वर्ष झाले, पाच सहा वर्ष झाले, पण त्या विळीचा काय मी वापर केला नाही, कारण आहे ना ती विळी ना खूपच चपटी आहे आणि ना तिला सगळीकडनं धार आहे. तर त्या जिथे कापायला पाहिजे तिकडे तर धार आहेच, आणि प्लस आहे ना जिथे खिळे वगैरे त्याचे लावलेत ना तिथे सुद्धा धार आहे, त्यामुळे ती मी वापरतच नाही. आणि ती ना मला म्हणजे तिचं ना ते खालचा पार्ट आहे ना तो स्टीलचा, तो मला चेंज करून घ्यायचा आहे. फक्त ते वरचं आहे ना कापायचं आणि ते आपण किसायचं असतं खोबरं, तर तेच फक्त दुसऱ्या ह्याला लावून घ्यायचं आहे लाकडाच्या ह्याला. तर आता मला तसं कार्पेंटर कोण भेटत नाही आहे, त्यांना सांगून मी करून घेणार आहे ते. तर आता मी हा फणस आहे ना कापला आणि त्याच्यात ना चीक येतोय, तर तुम्हाला आता दिसला तर तो काय करायचा, बारीक एक कपडा घ्यायचा, फेकून द्यायचा असतो तो कपडा पण आपल्याला,
त्याच्याने तो चिकन पुसून घ्यायचा.
आणि आता मी त्या फणसाचे ना तीन पीस करून घेते, तर चार घेतले तरी चालेल. तुम्ही कसं जे जेवढे बारीक पीस कराल ना तेवढे ते फणस आहे ना सोलायला म्हणजे कापायला जरा बरा पडेल, कारण का ते वरचं आहे ना हिरवं असतं ना, ते पूर्ण आहे ना आवरण आहे ना म्हणजे कापून आहे ना फेकून द्यायचं. आणि आतला जो
जो मधला भाग आहे ना त्याला पाव बोलतात, म्हणजे तो सफेद सफेद असतो ना सगळ्यात म फणसाच्या एकदम मिडलला असतो, त्याला आमच्याकडे पाव बोलतात. तर तो भाग आणि वरचं ते काटेरी फणसाचं कवर म्हणजे ते ना काढून आहे ना चांगलं कापून आहे ना फेकून द्यायचं.
तर आता मी सर्व ना पी कटिंग करून घेते आणि हाताला तेल लावून घ्यायचं, ज्याच्याने आपण कापणार आहे सुरीने किंवा कोयत्या कोयत्याने तर त्याला पण तेल लावून घ्यायचं किंवा विळीने कापणार असेल म्हणजे ज्याच्याने तुम्ही कट करणार असाल ना फणस, त्याला पण तेल लावून घ्यायचं आणि हातालासुद्धा चांगलं तेल लावायचं, कारण का तो चीक आहे ना हाताला चिकटला ना की म्हणजे खूपच असं निघतो, पण भरपूर पेशन्स ठेवायला लागतात ते घासायला. हातावरचा चीक आहे की कसं जरा जरा घासून घासून काढायला. आणि फणस कापला ना की लगेच तो काळा पडतो, त्याच्यामुळे जेवढं जमेल तेवढं फास्ट करायचं. आणि मी इथे ना म्हणजे वाडग्यात ना पाणी घेतलेलं आहे आणि जसं आपण कटिंग करणार ना फणस तसं त्यातले ते पीस आहेत ना बारीक बारीक ते टाकायचे पाण्यामध्ये, जेणेकरून जास्त काळा होणार नाही. तर आता मी ते कसं तसं कटिंग करून घेते आणि तुम्हाला दिसेलच मी कशा पद्धतीत तो फणस कट करते, त्याच्या पद्धतीत त्याची भाजी करायची. मी पहिल्यांदा आयुष्यात माझ्या ही भाजी करते. कसं मी म्हणजे एवढी मोठी रिस्पॉन्सिबिलिटी कधी पडलीच नाही अंगावर, कारण का घरात आमच्या भरपूर बायका असल्यामुळे आम्हाला कधी गरजच नाही पडली पोरींना कामं करायची. आणि त्याच्यानंतर मी ज शक्यतो जास्त म्हणजे ह्यांना बघून बघून माझ्या लक्षात तर होतं आम्हा लोकांना, पण असं एकदम मोठी जिम्मेदारी आमच्यावर कधी अशी पडली नाही, कारण का बायकाच इतक्या घरात आमच्या होत्या, त्यामुळे त्या सर्व करायच्या आणि आम्ही फक्त खायचं काम करायचो, कारण का आम्हाला लाडात मोठं केलेलं आहे, त्यामुळे आमचे लाड खूप ज म्हणजे जास्तच झाले व्यवस्थित, असं चांगलं आम्हाला जगायला भेटलं आयुष्य. फणसाची भाजी म्हणजे खूप जणांना म्हणजे अवघड विषय आहे खरं तर. त्याचं म्हणजे करणं सोपी आहे भाजी, पण त्याला ते सोलणंच खूप कठीण आहे. ते म्हणजे चीक वगैरे त्याचं व्यवस्थित निघाला पाहिजे, त्याचं ते मधलं आहे ना ते पण व्यवस्थित काप कापता आलं पाहिजे, त्याचा म्हणजे वरचं त्याचं ते आवरण आहे ना ते सुद्धा नीट कापता आलं पाहिजे, नाहीतर त्याच्यातनं आपल्याला जे खायचं आहे ते सुद्धा आपण कटिंग करतो तर एकदम बारीक हलक्या हाताने करायचं, असा मधला चीक येतो त्याच्यामधल्या फणसाच्या ह्याच्यातनं. तर आता हे माझे एवढेसे गरे कापून झालेले आहेत, त्याला पण मला खूप वेळ लागला. आणि आता माझा सगळा फणस कापून झालेला आहे. आता हे जरा काळपट पडलेत, पटापट कापायला लागतो खरं तर. आणि आता मी कुकरला लावला आहे शिट्टी करण्यासाठी, तर त्याच्या पाच सहा शिट्ट्या करून घ्यायच्या. माझा कुकर छोटा असल्यामुळे मी त्याच्या म्हणजे जास्त शिट्ट्या करून घेते, तर तुम्ही तीन एक शिट्ट्यामध्ये तुमचं होऊन जाईल जर कुकर व्यवस्थित असेल तर.
क्या बात करनी है?
<laughs>
काय नाव आहे तुमचं?
सोहेल.
नीलम जाधव. Thank you.
मेरे टीम के चार लोगों को किडनैप करके यहाँ पाकिस्तान लाया है.
नाचतोय, लय भारी वाटते माहिती का, मेहनत व्हायची खरंच खूप मेहनत केली तेव्हा जाऊन हे फळ भेटलंय मला.
Mummy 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 mummy
किती वाट बघितली मी ह्या पिनची, कधी येणार कधी येणार कधी येणार, finally आलं.
mamma इथे दे.
पप्पी दिली, तू दे पप्पी. Thank you thank you. अरे शोन अगं ते मला काय भेटलं?
असन ओतो
मस्त ना? ऐक टेन. तिथे बघ तिथे बघ तिथे.
तिथे नितीन.
ह्याची ना ठेचून लय भारी चव लागते ते कापण्यापेक्षा. हलके हलके ठेचायचे असे. उपवासाला पण हे असेच गरे पण खाऊ शकतो माहिती आहे काय, उपवासाला पण मस्त लागतात. आम आमच्याकडे ना गऱ्याची अशी भाजी करतात उपवासाला, म्हणजे असंच घ गरे ना नुसते तेलात परतून उपवासाला खातात. हे म्हणजे भाजी हेच कोयरी कोयरी कोयरीची भाजी. काय काय जणांना माझी मालवणी कळते, काय काय जणांना नाही समजत. बहुतेक भागात कोयरी, तुमच्याकडे पण कोयरीच बोलतात ना हो कोल्हापूर साईडला ह्याला. आता मी ही भाजी करायला घेतली. खरं तर मी फक्त ती कांद्यातच परतणार आहे, जास्त काय त्याच्यामध्ये म्हणजे टाकण्यासाठी माझ्याकडे म्हणजे मी आता काळे वाटाणे पण ह्याच्यामध्ये टाक म्हणजे टाकतात आमच्याकडे, तर ते काळे वाटाणे टाकायला म्हणजे मी भिजतच घातले नाही, त्याच्यामुळे मग मी आधी आता फक्त कांद्यामध्ये परतून घेणार आहे. तरी मी मालवणी मसाला टाकला आहे दोन चमचे भाजीमध्ये, जी मी ठेचून घेतलेली ना भाजी त्याच्यात पूर्ण. आणि आता तो मिक्स करणार मालवणी मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे थोडं, आणि कारण का मी मगाशी पण कुकरमध्ये मीठ टाकलं होतं. आणि थोडासा मी असा हा गरम मसाला टाकला आहे जो बाहेरचा आहे, तर तो वाला टाकला आहे मी त्याच्यात, कारण का माझा गरम मसाला ना घरातला तो संपलेला म्हणून मी हा टाकला. आणि आता ते चांगल्या हाताने ना मिक्स करून घेते सगळं, एक पूर्ण असं एकजीव हो झालं पाहिजे ते. आणि मी आज साधीच भाजी करते, कारण का ह्यांना पण आता कामावर जायचं आहे आणि मला ना खूप थकायला झालं आहे, कारण काजू पण होते, ते काजू पण मी सोलले आता, आणि त्यात काळे वाटाणे पण मी भिजत नाही घातले. तर मी आता कांद्यामध्ये परतून घेते भाजी. तर अशीच पण साधी पण खातात. आता आमच्याकडे उपवास वगैरे असला ना
तर फक्त तेलामध्ये ना ती भाजी परतून घेतात हळद टाकून जराशी, आणि मग ती तशी खातात. म्हणजे एकदम अशी मग छान लागते ती असंच. पण मी <laughs> त्यातले ना कुकर जेव्हा ओपन केलात ना त्यातले चार पाच पीस तर मी असेच खाल्ले ठेचे ठेचेपर्यंत. मला खूपच ते तसेच कच्चे पण खायला आवडतात. आणि ही भाजी झाली तयार फणसाची. तर कशी आज वाटली आजची रेसिपी तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.